नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मी बाजरी काढा जायचोय आणि बाणाई आली मेंढराकडं. तर बाणाई पण आता तिकडं मेंढरा घेऊन निघाली, त्याबरोबर सोबत माग संग्राम आहे गडी पासारी आणि बाणाई मेंढराकडं आणि मी जायचोय बाजरी काढायला.
पासारे मला ते.
तर आता बाजरीची इकडं सुगीची सीजन आहे बाजरीचा, रोहिणी मिरगाची पेर असते आणि मग ह्या टायमाला बाजऱ्या काढायच्या. मग बाणाई
हा, बाजऱ्याची मुगाची मेंढ्या चालल्या आज पटीत.
पुन्हा का नाही जमट्या सर आहे होय
हा, पटीत चालल्या चरायला, कारण तिकून बी केव्हा तरी 8 दिवसातनं 15 दिवसातनं चारायला न्यायला लागत्यात. म्हणजे मग निवळा शिवळा गावतो, बांधा कोंदानी चरत्यात. आता बाजरी
पासाऱ्या इकडे मेळ जाईल बघ. <laughs> इकडे एक शेळका आहे या साईडला,
ते म्हणला आहे मी येतो तुझ्या बरं, बाकीची गेला सगळी मोर, ते एकटाच राहिला. आणि दादू बी राहिला होता, पण दादू म्हणला मी आप्पा बरं येतो.
लयच वार आहे.
अरे आता सुटायचं कवा पाऊस येतोय, संध्याकाळचा कवा येतोय, सकाळचा कवा येतोय, रातचा पावसाचा काय नाही.
आता बाकी बाकी सगळे मोर मेजॉरिटी गेली ना.
सगळी गेली, दादू राहिला होता, ते म्हणला आप्पा बरं येणार आहे. मग काय माहित दाजींच्या बरं येतोय का राहतोय तिथं. सागरा म्हणला मी येतो तुझ्या बरं, चल म्हण.
सागर पण गेला ना तिकडे.
सागर बी गेला मोर, तिचा गावला सागरान गावला दिल्या तिचा म्हणलं सागर बी गेलाय पोरींच्या बरं, पोरी गेल्यात ना त्याच्यामुळे मग सागर गेलाय, पृथ्वीराज गेलाय.
हा म्हणलं सागर पण मोर गेला ना.
आता तुमच्या पदरी बाजरीची लागण सांगा, बाकीची काय एक दोन पोरं येतात माझ्यावर मेंढ खावं लागाय अडचणी असल्या म्हणून.
इकडं शेत बरीचशी लांब येते इथं आणि घर म्हणजे पार त्या तिकडे त्या डोंगराकडे वरच्या
त्याच्यामुळे मग 8 दिवसात 15 दिवसात आपलं यायचं टाइम गावान, असं पोरांना सुट्टी असल्या की एक मेंढका कोणतरी ना
हे शेत म्हणजे हे शेत लांबची शेत आहेत इकडची, म्हणजे एकदम पट्टी म्हणतो आम्ही. ही दुसऱ्या ठिकाणी इकडं वावर येतं.
पट्टी म्हणजे दांडे आहेत लांबचे लांब, त्याच्यामुळे त्याचं नाव पट्टी आहे.
पूर्वीला म्हणजे पूर्वीला हाक्याच्या वाडीत राहायची आणि मग तिथून ही शेतं जवळ असायची. आता परत डबल पुढं राहायला म्हणजे आमचा आजोबा पंजोबा गेलं. आता इकडं बाकीचं सगळ्या लोकांनी ऊसच लावलं ते.
मसोबाच्या वावरातली बाजरी काढली होय.
हां, बाकीच्या सगळ्या लोकांनी ऊस केले, ते आमचीच फक्त बाजरी आहे मध्ये, नाही तर चौकून सगळे ऊसाची इथं. आता आम्ही पण ह्या वर्षी मध्ये आता आईन दादा मध्ये ऊस लावून घ्यायचा आहे आपला पण.
हा, ऊस लावला म्हणजे एवढ्या लांबच्या वावरांना असं दुसरं परवडाना पीक करायचं, येण्यात आणि जाण्यातच निमाई जातोय. आणि मग किती यायचं आणि किती काम करायचं, त्याच्यामुळे एक हाती ऊस लावला तर आपलं खुरापणी बिरापणी केली तर वर्षभर काय बघाय नको, बांधणी केली तेव्हा पाणी द्यायला यायला लागणार.
मेंढरा नाही जायचे ना?
मेंढर नाही जायचं.
मग आम्ही आता
तुम्ही आता ह्या वाट्यांचा पुढं जा का मोरल्या वाट्याने येऊ मी?
जाऊ. बाय.
हा का मोर हो ना जीव?
हा. अहो, तुमची बी तिकूनच सुरुवात केली.
इकडून नाही ना? ठीक आहे, इकडं मोर बाजरी आहे, दोन्ही ऊसातनं पुढं जायचं, जांभळीच्या पुढं हे चुलत्यांचा ऊस आहे.
नाही नाही, त्या कोपऱ्यानं सुरुवात केली.
हा ना, चला मग
हा. पासारे हा ना आपल्या.
रे, चला. आता हे दिल ते बाणाच्या आणि संग्रामच्या ताब्यात मेंढर.
काय दिवाळी कंटाळा का तुम्ही?
नाही ना, चला पुढं, चला मागं खाडा आलं ते
आई उगा करताय ना सागर.
येऊन ये दमाय, चला. येतोय वाटतं आपल्या मेजॉरिटीचा आवाज. हा हा
चालली वाटतं बदरी. बदरी चांगलीच चालली वाटतं. पहिले पहिलंच चालली वाटतं.
हा ना,
एक वापा म्हणजे या कडाची त्या कड काढली असते तर पटलं तरी असतं.
बरीच मेजॉरिटी आहे.
आज काय
हा
आज बाजरीच नाही राहणार. चला माझ्या बरोबर कोण येतंय?
मी येऊ काय?
तुम्ही कुठं आल्या? तू काढणारी पाहिजे का नाही?
अगदी मस्त बाकी बाजरी आहे. पुरती रात जेवण चाललंय वाटतं. हा
बाळा, ए, पृथ्वीराज, तू जेवण ये तिकडे मी
कोणी किती किती बाजरी काढली? हा
पूर्वीराजने इथनं वापा घेतला, त्या तिकडे लावलंय पण पूर्ती
कोणी? पृथ्वीराज भाई. बिराजी कुठे गेला म्हणले?
गावात.
पाखराने बरशिक बाजरी वरण खाली या कंस आहे दिसते रे खाली आपल्याला. मी ना काय उपटून काढते काय? तुम्ही काय नाही बाजरी काढत पूर्ण? हा हा आपण ना संग्राम, तू काय म्हणला मी बाजरी काढू लागतो? हा तुला या वर्षी कशी काय बाजरी आहे? चांगली आहे ना? पाय जरा पाखराने खाली ना, आता त्यांचा पण वाटा आहे. हे बाजरीचं पीक म्हणजे पावसाळ्यात जास्त आणि लय गाय पण करायला लागते पावसाची. आता पण जरा जवळ आली, सकाळी तर जरा पाऊस पडून पण गेला या. तर आता जा केली आम्ही सुरुवात, बाणा गेली मेंढराकडं, बिराजी गेला जरा येळ शेवटायला आणि आम्ही आता केली सुरुवात. सीमा खालून जोरात वाढायचा करवतीचा येळ. तर दोन्ही साईडला ऊस आहे आणि मध्ये जेव्हा आमचा म्हणजे बाजरी आहे, दोन्ही साईडला ऊस आहे.
पोरांनो काय आला तुम्ही? हा होय, <laughs> खोडा येणार नाही ना? तरी अशी बांधुऱ्यावर टाकून घेतली ते वर, कारण पाऊस बिऊस आला तरी जास्त कमी पाऊस झाला तरी म्हणजे बांधुऱ्यावर कणसाला काय होत नाही. एक टायमाला असं म्हणजे पाऊस पण होतो, मग सारं हे भरते. तर हे म्हणजे आमचं वर्षाचं पीक आणि ही बाजरी म्हणजे आम्हाला वर्ष दीड वर्ष पिकते.
आपाला नाही.
हा सीमा जमते ना?
कधीच नाही काढलं, पहिल्यांदा काढलं.
पहिल्यांदाच काढते का?
मला गाव गा मला गाव.
तसं ना सीमा वाढायचं.
नाही येत.
पोरं असे काम करायला चांगले शिकली पाहिजे. काढ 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 तू पण काढ.
खाली करताय.
आता सुला दीपा सीमा काढते बाजरी
आणि मी ना बघत.
आणि मी ना बघत ना वारं म्हणले सुटले. ही बाजरीची कणस अशी इथं तर काही काही कणस या अशी खाली या पक्ष्यांनी त्याला खालच नाही. अगदी जोरात बाजरीचं कणीस आहे. काय काय संपूर्णच घालते ना,
काय काय ठेवलीच ना.
ठीक आहे, हे पूर्ण खाले त्या आगाप कणीस असेल.
उलट कुणाला टाकले पिंडी.
बिराजी पण आता आला गावातनं जरा कोयत येळ शेवटून लगेच भेटलं का शेवटून? कुठून आणलं मग? आज सुरुवात ना तिकडं मला द्या देव
मला इळा पाहिजे.
बरोबर. शेंड्याला शेंडा पोरांनो, बुडक्याला बुडका, तर परत सारमाड काढताना त्रास होतो. पोरांची चांगली मदत आहे. पोरं खरं तर म्हणजे लहानपणापासून त्यांना काम करायची चांगली सवय पाहिजे.
बिराजी गावात गेला होता, जरा पोरांना वडापाव आणले ते खायला. आता निम वावर झाले, अजून निम राहिले. किती आणले वडापाव?
20 आणलं, 20.
सुलाने ते आपली पात पोचून परत महागारी आली. कण ती धरली होती पात, पोचवली पात गावातनं आणलं ना. नाही पोरं काम करते म्हणलं त्यांना खाया पण लागते.
खायला कशाला लागतं?
मग दादा
हां,
प्रत्येकाला दोन दोन येतं ना.
मजा आहे बाबा.
आज त्यांनी काम केलंय ना.
काय केलं? खोडत होती,
हा ही काय काढू लागली.
काढू लागली, खोडत होती.
हा दादा पण आले ते इकडं.
नको मला, नको, मी जेवलो नाही, जेवून एवढंच झालो.
हा ना, घ्या की एक एखादा तरी का.
नको नको नको, काय पोरा माई पोरा नको, तेच नाही करीत मी.
दादा घ्या. दादा.
मी काय असतो का खाण्याबद्दल माझं नाही गेलं. मी जेवलो काय लाईट तिकडे मका बी जेवलो आणि वरच आलो.
हा असं ना.
मी काय असतोय का त्यात? त्या खाण्याबद्दल नाही काय, आपलं पोरांचं आहे ते आपलं तसं
हा, मम्मीला
पोरांनी चांगली बरीच बाजरी काढू लागली आम्हाला.
नाही चांगली वाईट गडबड केली काय
काकीला एक दिन, मम्मीला एक दिन, मग आता दोनच आहेत, दोन.
आता बाण आहे काकू आहे तिकडे मेंढराकडं. पृथ्वीराज आला होता पाणी प्यायला, तर आता त्यांना घेऊन जायचं पृथ्वीराज. पृथ्वीराज कुठं आहे मेंढरा आपली?
दादा घ्या माझ्या एक वडापाव, चला.
कोई मी काय, अरे मी काय काय मी असतोय काय एवढं खाते.
घे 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 दे
मिरची
जेवलो आणि इकडेच आलो मी.
हा
काय तुझ्या ऐकणार म्हणलं
धरा.
घ्या एक का.
मावळणीकडे.
हा मावळणीकडं.
हा, पोर म्हणलं लक्षात आलं.
<laughs> पोरांनो कसं काय वडापाव आहे? हा
मस्त.
वाशिमा भारी आहे ना.
बरे.
पृथ्वीराज कसा काय लागतोय वडापाव? हा
मस्त आहे.
मस्त आहे ना. पोरांनी काम केलं, पोरांना दाम पण द्यायला लागतोय नाही दादा?
हो तर काम पोरासारखं काम.
<laughs> हा ना, पोरांना काय असं काम करायला लावलं पाहिजे.
चार पाच चार पाच बघा दोघा तिघांनी दिवसात बाजरी खोडून कंप्लीट खोडून नेली.
हा? काढून नेल्या, पोरांनीच मदत केली त्यांना अन्नाच्या.
हा, पोरांनी नेली.
आज आमची पोरं आली त्या, आज संध्याकाळपर्यंत आम्ही पण हे आड्याला हे पोचावणार आहे वावर. उद्या मग पुढचं 2 दिवसात होईल ना बिराजी? हा
होईल ते 2 दिवसात होईल. खुडून होईल,
नाही नाही काढून.
काढून नाही पण खुडून व्हाय पाहिजे ना.
हा जरा
ए, मम्मीला आणि मिरची.
ए वडापाव दे.
मिरची नको लय गेलं.
जवाला बघ.
दोन्ही पिशवी त्या दोन बांधून दे त्यांना.
माझं
आता बाणायला आणि काकूला पृथ्वीराज घेऊन जातोया वडापाव.
तुझं आहे ना?
तर खाऊन घे या लांडगा पडले
लांड.
लांडगा उचलेल्या का?
किती वडापाव सगळं आणलं होतं?
20 वडा पाव.
20 पाव वडा आणि 20 पाव. आता जरा पोरांचा बरं झाला नाश्ता.
मिरची नको ना बा. नाही तिखट येतं.